आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद यांच्या 231वी जयंती संयुक्त जयंती उत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून नागरिकांनी 14 नोव्हेंबर रोजी लहुजी वस्ताद यांच्या पुतळा परिसरात अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन समिती अध्यक्ष बंडू घाडगे यांनी केले आहे.
मधुकर दादू घाडगे कंसात बंडू घाडगे. जय अण्णा, जय लहुजी, जय भीम. आज समारोह सातारा संयुक्त समारोह जयंती, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती असून भव्य दिव्य प्रमाणात व उत्साही साजरी होणार आहे. तर उद्या सकाळी ठीक 11 वाजता पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल. त्याच्यानंतर वृक्ष वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि जलसा हा त्यांच्या याच्यावर कार्यक्रम गाण्याचा घेणार आहे.
उद्या 14 नोव्हेंबर 2025 थोर स्वातंत्र्य सैनिक वीर लहुजी वस्ताद यांची 231वी जयंती सातारा येथे वीर लहुजी वस्ताद पुतळ्याच्या परिसरात साजरी होत आहेत. या जयंती समितीचे अध्यक्ष माननीय मधुकर घाडगे उर्फ बंडू घाडगे यांच्या नेतृत्वाखाली या जयंतीनिमित्त हरित ग्रुपच्या वतीनं वृक्ष वाटप होणार आहे. वीर लहुजी वस्ताद यांच्या जीवनावर एक व्याख्यानमाला होणार आहे. तसेच इथं त्यांच्या जीवनावर आधारित गाणी, पोवाडे म्हणण्यात येणार आहे. तरी सर्व सातारकर बंधूंना एक आग्रहाची जयंती समितीच्या वतीनं व बंडू घाडगे अध्यक्ष यांच्या वतीनं मी सर्वांना जाहीर विनंती करतो, आपण या कार्यक्रमाला बरोबर उद्या सकाळी 11 वाजता कार्यक्रमस्थळी येऊन वीर लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन करूयात. धन्यवाद.